श्री क्षेत्र आप्पाची वाडी हर्षिद्धनाथांची संपूर्ण भागणूक नाथांच्या भागणुकीत नवीन भविष्यवाणी कथन करताना सिद्धार्थ दोन्ही महाराज यांनी असे सांगितले की चालवी न क्रिया चालवीन डोळ्याच्या बाळांची क्रिया चालवीनं बांधा आड बांध शिवा आड शिव मेघांची कावड गैरहंगामी हाय मेघांच्या पोटी आजार हाय द्रोणागिरी डोंगरावर देव एका पावलावर उभा राहिलाय तुमिया निहाळू लागलाय त्याचे माझी अंधार पुढे अंधार पडलाय नऊ ते नऊ नऊ सातवी भोंड बरोबर हाय वाडी कुर्ली आघात मोठा हाय जगात झेंडा मिरवल भोंड पौर्णिमेला माझा सोहळा मिटवला

यांना माझा आशीर्वाद हाय वाडी कुर्लीच्या जबिनात फूट पाडशिला तर यमपुरी बक्षिला हातात भाकरी खांद्यावर चाबूक राहिलं खडकाच्या माळात धडका मारिला धावण्याला धावून भक्ताच्या नवसाला पाहून भोला शंकर हरसीबनाथाचा धावा करून घाण घाल त्या तीस कोटी देवांचा दरबार बंद पडलाय कडकाचा दरबार चालू हाय धर्माची ही गादी हाय धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करा पहिला मोगरा धुकून जाईल दुसरा मोगरा मध्यम राहील आणि तिसरा मोगरा राज्य करील अश्विन भरील का रोहिणी मिरघाच्या दहिनी सुरती रोहिणी निघता मुग कुरिल कोकण बंधारी मिरवल बांधा आड बांध शिवा आड शिव कुरी मिरवण रुहिणीचा पेरा मोठ्याचा तुला तो सज्जन होईल हातात भाकरी खांद्यावर सरता मृग नित्या आद्रता मध्यम फाट्याचा फेरा होईल नैसर्गिक आपत्तीमध्ये बदल होईल कर्नाटकातील जलाशयाला भगदामार पडल चौथाही हिस्सा जन्म होईल देशात जाती धर्माचा तेरा निर्माण होईल कडधान्य उदंड पिके देशातील पाऊस समान पीक पाणी व्यापारातील तेजी मंदी नैसर्गिक आपत्तीमध्ये बदल होईल जगाचे मुरल भविष्य कठीण बनत चाललं या मेघयान माया आकाशाच्या फया मेघराजा उदंड हाय कोल्हापूरचे राजघराणे क्षत्रिय वंशाचा हाय भोंब्याच्या पुरीजला माझ्या सोळा निघतो या वाडी कुर्लीतील खडकाच्या माळावर फार वर्षापूर्वी आसन टाकले या वाडी कुर्लीच्या खडकावर फार वर्षापूर्वी निशान मातीत मिसळून जाशिला कुर्ली तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर आलं पिवळ्या फसमाचा महिमा वाढत चालला तिरुपती बालेजीचा येथे अवतार आहे कुर्ली आप्पाची वाडी तीर्थक्षेत्र प्रती पंढरपूर आलं वाडी, वाडी कुर्लीच्या आगारात नातांचा दरबार भरला या नातांचा त्रिया जय जय कार चालला या धर्माच्या गादीचा रामराम करा पिंजऱ्यातला राघू भाषण करेल रोहिणीची पेरणी हातक्याची पुरवणी रोहिणीची पेरणी त्याच्या हातक्याच्या पुरवणीला होईल देव्यानं धान्य मधेम पिकल राज्यान धान्य उदंड पिकल खळ्याच्या काठी तीन मापी म्हणता शेरावर येईल शेरी म्हणता म्हणता मापट्यावर चिमटावर येईल खरीप पोरीप बहुत उडंग पिकल तांडी रास मध्यम राहील काळी रास सुफल जाईल तांडी रास उदंब पिकल तांबी कळी मध्यम पिकल ताजव्यातून विकलं जाईल धान्य दरात वैरण कोण्यात होईल वैरण सोन्याची होईल सांभाळून राहा सूर्य चंद्राची टक्कल होईल पृथ्वी कडत होईल निपाणी भागात अतिरेक घुसतील सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील सीमा भागात मोठा गोंधळ माजेल निपाणी भागात अतिरेकी मोठ्या प्रमाणात गोंधळ घालतील जाळपोळ होईल दुधाच्या भांडाने आणि उसाच्या कांद्याने गावोगाव राज्या राज्यात राजकारणात कलात मिळेल राजकीय लोक सत्तेसाठी भांडून घेतील गाई मशीनचा भाव वाढून राहील गगना भरेल उसाचा भाव वाढत राहील नदीकाठी जमीन ओसाड पडेल बारा वर्षाची मुलगी आई होईल नीतिमत्तेचा खेळ बिघडत जाईल उगवत्या सूर्यालाही संकट पडेल कळपातला बकरा कळपातच लढेल तंबूची पिंडी मध्यम फुटेल तंबाखूचा भाव गगनाला बिडेल कळपातला बकरा कळपातच राहील माईचे लेकरू माईला ओळखणार सुद्धा नाही गाईचे लेकरू गाईचा भेट घेणार नाही चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल माझं माझं म्हणू नका हे भांतीचं उर्जा आहे घरातील लक्ष्मी दडून बसेल रानातील लक्ष्मी पळून खेळेल कोकणाचा बसव्या देशाचा बसव्या सरहद्दीवर येईल दोघांची देशाच्या सरहद्दीवर टक्कर होईल दुनियाचा चौथाही कोणा ओसाणार पडेल सरकी फुसाची मेहंदी मोलाची होईल मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल मेंढीच्या नेणकाला माझा आशीर्वाद आहे मेंढीपासून वेगळी पैदास निर्माण होईल मेंढी सोन्यापेक्षा पोवी होईल आलम दुनियेचा चौदा कोण ओसाहार पडेल बैलाची किंमत बकऱ्याला येईल बकऱ्याची किंमत कोंड्याला येईल आणि कोंडा मनुष्याची पाठ राखण पाठ सुद्धा सोडणार नाही नवसाऱ्यापासून मनुष्य रोगराई वाढेल समुद्र संपत्ती नाश पावेल सूर्यचंद्राची टक्कर होईल पृथ्वीचा करार संपत आलाय नदीबाईजवळ नाही वीज बाईचा मोठा कल्लाट होईल डोंगर पर्वत वाफीने जाईल समुद्राची संपत्ती नाश पावेल समूहातील लोक हत्या करतील भावा बहिणीला सासू सासऱ्याला लोक ओळखणार नाहीत शेषाच्या फुडेवर धरती माता हळूहळू हो हो। आली आहे एका तारेवर कळप मांडला आहे दिवसाहार दिवस पाप वाढत या पाण्याचा कप विकत मिळणार आहे मनुष्याला अठरा तरीचा आजार होईल डॉक्टर लोक हात टिकतील पासून लाकडाचं सोनं विकत मिळेल दिल्लीच्या गादीला धक्का बसेल शहरातील वस्तू विरळ होईल महागाईचा सुर सुटेल गोरगरिबांना चगणी मुश्किल होईल बॉम्बस्फोट होतील वादळ भूकंपाने समुद्र व देशाची उलता पालत होईल संपत्ती नाश पावेल कृष्णीच्या काटावर नऊ लाख हजार बांगड्या पडतील रक्ताचे पाठ दिल्ली होती दिल्लीच्या गादीला धक्का बसेल आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद पडेल मुस्लिम राष्ट्रीय उद्ध्वस्त होतील दहा सेंटीमीटर कापड घालणारा मनुष्य देशात जन्माला येईल शहराला लागून असलेली शहरे फेड्यामध्ये होतील बारा कोसावर एक दिवा पेटेल उसासाठी राजा राज्यात देशा देशामध्ये आंदोलन होतील गर्वाने वागशील तर फसून जाशील साताराच्या गादीवर फुले पडतील गोसाळीची पांढर हाय गोसाच्या पांढरीत तुम्ही एकीनी वागा एकेनी वागा गर्वानी वागू नका गर्वानी वाशिला तर फसून जाशिला गर्वाचे घर नेहमी खाली हाय बघ थोरांचा आदर करा काळजीने राहा ऋतुमानात बदल होईल जग दुनियेत तीन राजे आहेत पहिला राजा राजा दुसरा बसवा राजा तिसरा कुणबी राजा कुणबीच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय पाऊस पाऊस पाणी पाणी म्हणून कालवा करशिला मेघराजाचे पाप धुऊन जाईल मेघराजाची वाट बक्षिला उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा होईल छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार कराल छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्म घेतील भगवान झेंडा राज्य करेल दिल्लीच्या गादीला धक्का बसेल नौखंड पृथ्वी धव्याखुंड काशी हाय आणि धव्या काशीत माझा दरबार भरतो या कर्मी काशी माझं ठिकाण हाय कोल्हापूरच्या गादीवर उगाळ पेटतील कोल्हापूरच्या देवीला संकट पडलं या परमेश्वर त्याचा न्याय निवाडा करेल दागिने पैसा मनुष्याचा खात करेल गाई म्हशीला गहू तर गेड्या पाड्याला पन्ना घालचीला धर्माचं पारड वर आणि कर्माचं पारड खाली हाय आपली जागा शेवटी साडेतीन हात हाय पाचही बोटाचा धर्म करावा धर्माची बाजू पुढे हाय गारवाला घोडा तर घोड्याला गाडो कशीला उंदराला भिशीला पण वागाला घेणार नाही चैत्राच्या महिन्यात गाई माळाला जातील कापा येईल नऊ वर्षाची मुलगी मृतार मागेल तांब लोखंड मोलाचं विकलं जाईल दागिने पैसा मनुष्याचा घात करल घरातून गेलेला मनुष्य परत घरात येईल अशा अशा पाळू नका जगातील अंडरवर्ल्ड होईल भारतीय बारा बाजार सोडून एक बाजार होईल लाकूड सोन्याच होईल चालता बोलता मनुष्याचा प्राण निघून जाईल चंद्राची टक्कर होईल पृथ्वी कडत होईल हरशिदनाथ तीर्थक्षेत्राच्या बांधकामासाठी ते कोटी देवांचा आशीर्वाद राहील महाराष्ट्रात नदी जोड प्रकल्प येईल दुष्काळग्रस्त भागात दुष्काळग्रस्त भाग पाण्याखाली जाईल नंदनवन होईल जाती, जाती जाती धर्म वैरत्व वाढेल हानामाऱ्या होतील भारत पाक सिने रंग पाकिस्तानचा चौथाई भाग भारत कब्जाई कर करेल अशा प्रकारे सिद्धार्थ दोन्ही महाराजांनी बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस च्या पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांपासून सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत वागणुकीचे कथन केले